मेले, वाचवा वाचवा वाचवा.
आओ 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 आओ.
बैगन.
ए, चुप, ए, चुप.
बाईच्या मॅटरवर काहीतरी.
काहीतरी मॅटर.
काय झालं, काय झालं, काय झालं?
काय झालं, काय झालं?
माय त्या मुडद्याला ठेसा.
येऊ दे, येऊ दे, मध्ये टाकू चालेल काय?
आओ आओ.
माय मुडद्याला याची चांगली ठेसणी करा मुडद्याची.
लई मारलं. I, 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 I.
काय म्हणले ते? काय केलं त्याला? हा? काय केलं त्याला? काय घ्या त्याला? घ्या, घ्या, घे रे. काय केलं बाई?
काय झालं, काय झालं?
काय बोल बाई?
काय माय त्याने येडी वाकडे चाळे केले. लई जिगरबाज आहे माय, लई जिगरबाज, मला आवडला बघा.
बैगन.
ए, चुप. फेकून दे, फेकून दे लागडे. चला, अजून मजा घेऊ, चला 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 चला.
आले का बुवा तुम्ही? मारलं तर मारलं, मग सोयरीक तरी लावून द्या. वयाचं एक्केचाळीस वर्ष लागले.
असं तरी काय केलं आमच्या बाईला? ते बाई कुठं म्हणली तुम्हाला?
ते काय केलं ते राहू द्या, फक्त एकदा मो- लग्न होऊ द्या.
काय बघायले, व्हिडिओ अजून संपला नाही.
काय बघता रे भोसताळे, ये तो कचोरी है, अभी समोसा बाकी है.
बैगन.
कशी वाटली आमची जोडी तुम्हाला?
कमेंट मध्ये नक्की सांगा. हा.
लाईक करा, फॉलो करा आणि आमच्या जोडीला सपोर्ट करा.
अजून पुढचा पार्ट येणार आहे.